तासगाव तालुक्यातील कौलगे येथील एका फॅक्टरीमध्ये महावितरणाच्या वीज मीटरमध्ये छेडछाड करून तब्बल सहा लाख दोन हजार आठशे सत्तर रुपयांची वीज चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर वीज चोरीची घटना ही दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत घडली. या प्रकरणी महावितरणाचे अधिकारी राकेश ज्ञानेश्वर मगर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वीज चोरी केल्याप्रकरणी ग्राहक परशुराम रामचंद्र माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. राकेश मगर हे महावितरण विभागात कार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत आहेत. दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत मगर यांनी तासगाव तालुक्यातील कौलगे येथील ग्राहक परशुराम माने यांच्या Pacific Packaged Drinking Water and Empire Foods and Beverages या फॅक्टरीमध्ये तपासणी केली. या तपासणीमध्ये ग्राहक परशुराम माने यांनी महावितरण विभागाला फसवून स्वतःचा फायदा घेण्यासाठी वीज वापर करतेवेळी वीज मीटरच्या खाली असणारे टर्मिनल कव्हरचे सील सैल करून, फेजचे स्क्रू सैल करून मीटर डिस्प्ले बंद केला होता. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.